शेतकऱ्यांना कर्जमुक्त
शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी असा कसा देत नाही?
गेल्या काही दिवसांपासून धुळे तालुक्यात झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानाची भरपाई देण्यात यावी आणि त्वरित पंचनामे करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान मिळावे, महायुती सरकारनं निवडणुकीच्या काळात दिलेल्या कर्जमाफीचं आश्वासन पाळावं आणि सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी करत आज धुळे तालुक्यातील शिवसैनिकांनी धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शनं केली. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, ग्रामीणचे उपजिल्हा प्रमुख कैलास पाटील, तालुका प्रमुख बाबाजी पाटील, नरेंद्र परदेशी, प्रशांत भदाने, आनंद जवळेकर, विलास चौधरी, जनार्दन मासुळे, हेमराज पाटील, अजय चौधरी, राजेंद्र पाटील यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विधानसभेच्या निवडणुकीवेळीस महायुती सरकारने एक घोषणा केली होती की आम्ही आमचं सरकार निवडून आल्याबरोबर आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देऊ आणि सातबारा कोरा करू, पण त्यांनी आपलं वचन पाळलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आज धुळे तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही महायुती सरकारच्या विरोधात एक आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनानंतर जरी या सरकारला जाग आली नाही तर हे शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरू राहील. वेळ प्रसंगी आम्ही रास्ता रोको देखील करू, पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. कारण वीज बिलेचा भुर्दंड शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर होतो. कांदा मागे अवकाळी पावसामुळे कांद्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानामुळे आज कांदा हा पूर्ण सडका झालेला आहे, तर त्याचीसुद्धा सरकारने भरपाई द्यावी अशी आम्ही अनेक मागण्या याच्या संदर्भात आम्ही करणार आहोत.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.